नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, नागपूर असेल, टोमॅटो बाजारभाव सर्वात जास्त टोमॅटो बाजारभाव जो आहे 3500 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमधील टोमॅटो मार्केट रेट गेल्या काही दिवसापासून टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी चढ उतार झालेली. आज टोमॅटो मार्केट थोडंसं खाली आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. 10 रुपये ते 30-35 रुपये सरासरी टोमॅटो बाजारभाव आहे. महाराष्ट्रात नागपूर या ठिकाणी 35 रुपये प्रति किलोप्रमाणे टोमॅटोचा दर आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया आजच्या महत्त्वाच्या मार्केटचा टोमॅटो बाजारभाव. यामध्ये मुंबई असेल, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, सातारा असेल, या महत्त्वाच्या मार्केटचा आढावा घेऊया. कमीत कमी मार्केट, जास्तीत जास्त मार्केट बाजारभाव. पहिलं मार्केट जे आहे मुंबई मार्केट. मुंबईमध्ये 2620 क्विंटल अवकले, 1400 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आज मुंबई या ठिकाणी 14 ते 20 रुपये प्रति क्विंटल किलो बाजारभाव आहे. पुणे या ठिकाणी 3413 क्विंटल अवकले, 600 ते 1500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे शहरामध्ये सरासरी दर जो आहे 6 ते 15 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर सोलापूर 580 क्विंटल अवकले, 200 ते 1800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये बाजारभाव टोमॅटोचा आज थोडासा कमी झाल्याचं पाहायला मिळतो. कोल्हापूर 385 क्विंटल अवकले, 500 ते 1200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये सरासरी दर जो आहे 5 ते 12 रुपये कोल्हापूर या ठिकाणी. चंद्रपूर 740 क्विंटल अवकले, 1400 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चंद्रपूर शहरामध्ये सरासरी दर जो आहे चंद्रपूरमध्ये 14 ते 20 रुपये आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, नागपूर 850 क्विंटल अवकले, 3000 ते 3500 रुपये सर्वाधिक बाजारभाव महाराष्ट्रातील आजचा 3500 रुपये आपल्याला दिसत आहे. त्यानंतर पुणे पिंपरी 1500, पुणे मोशी 2000, नागपूर 3200, मंगळवेढा 1200, कामठी 3000, हिंगणा 4000, बारामती देवळची 1500, मुंबई 2000, इस्लामपूर 1000, सोलापूर 1800, नागपूर 3500, भुसावळ 2000 रुपये प्रति क्विंटल, कोल्हापूर 1200, छत्रपती संभाजीनगर 2000, चंद्रपूर 2000, राहुरी 1500, श्रीरामपूर 1500, घोटी 1500, सातारा 1500, राहता 1625, कळमेश्वर 3000, रामटेक 2000, अकलूज 1800, पुणे 1400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप मार्केट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.